शेतकरी मित्रांनो नमस्कार. Sainath Rahane यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. किंवा हा व्हिडिओ तुम्ही इंस्टाग्रामवरती पण पाहत असाल तर आपल्याकडं आज एक नव शेतकरी आहे, म्हणजे तारुण्यातले शेतकरी आहेत आणि आपलं नॅनो सिलफास्ट म्हणजे सिलिकॉन अठ्ठ्याण्णव टक्के आणि पिकअप फवारणी ग्रेड असे हे दोन प्रोडक्ट ते वापरताय मागील दोन वर्षापासून. तर आपण त्यांचा पूर्ण परिचय या ठिकाणी आपण घेतोय. तर दादा, तुम्ही तुमचं पूर्ण नाव याचं सांगा.
विशाल विठ्ठल पवार, राहणार पांगरी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
बर बर. आता मागील वर्षी पण हा प्रोडक्ट तुम्ही वापरला?
हा, मागील वर्षी वापरलेला होता.
बरं, कशासाठी वापरला आपण?
कांदा, मेथी, भाजीपाला सर्व.
बर बरं. आता कांदा पिकामध्ये जेव्हा आपण याची फवारणी केली तर काय रिझल्ट वाटले?
हां. जो पिवळेपणा आहे तो गायब होतो.
बर
कांद्याची पातीची वाढ होते आणि जे कांद्याला जे पोषक पाहिजे ते पूर्ण भेटतात.
बर. म्हणजे त्याच्यामुळे साईज वगैरे एकदम चांगली झाली.
साईज एकदम चांगली झाली, कलर आला.
बर बर. इतर लोक महागडे स्प्रे मारताय, त्याच्यापेक्षा आपला हा प्रोडक्ट खूप चांगला आहे.
हा, इथं ते हा खूप चांगला आहे.
तुम्ही बोलले जी कांदा पात साठी हा जेव्हा फवारणी केली तर त्यावेळेस काय बेनिफिट एक्स्ट्रा मिळाला
हां, जेव्हा ती पात एकदम पिवळी व्हायला असते ना,
तुमचं? म्हणजे वाकडेच होईल तुम्ही बोलले मगाशी.
डायरेक्ट वाकडे असे गोल गोल झाले होते.
बर.
हे मारल्यानंतर एकदम नवीन शेंडा फुटला आणि पूर्ण काळोखी आली असं.
हम्म. बर. आणि ते कांदा पात किती क्षेत्रावर केली होती तुम्ही?
ते सव्वा बिघा आहे.
सव्वा बिघा. आणि ती जेव्हा विकली तेव्हा आपल्याला किती पैसे मिळाले?
ते सव्वा बिघ्यात लाख रुपये होत्या, म्हणजे बाजारच्या हिशोबाने.
जाऊ बर. हा, म्हणजे याच्या अगोदर जे आपण औषधं वापरायचो तो आणि याचा असा काय बदल वाटला तुम्हाला?
हा हा हे बाकीच्या औषध वापरत होतो त्याचा रिझल्ट नव्हता. म्हणजे जे फवारणी करायचो कांदे आहे तसेच राहायचे, पण हे वापरल्यापासून कांद्याला फरक पडतोय असं.
हम्म. फरक पडतो म्हणजे ग्रीनरी चांगली आहे, साईज चांगली भेटते.
हम्म. हा, साईज चांगली आहे ती.
आणि तुम्ही एक मला सांगितलं होतं की तुमचा आणि शेजारच्यांचा फरक, तुमचे कांदे लवकर काढायला आले आणि भाव बावीसशे रुपये भेटला तुम्हाला.
हा हा लवकर काढायला बावीसशे रुपये भाव भेटला.
हां
आणि समोर आठ दिवसाचा फरक होता, त्यांचे दोनच हात झालते दुसऱ्या फवारणीचे, आपले याचे चार हात झालते, पण मग लवकर काढायला आले आणि पात एक नंबर होती असं.
हां हां हां. स्ट्रॉंग पात बी स्ट्रॉंग होती, खाली कांद्याची साईज पण चांगली होती.
हा, पात स्ट्रॉंग. हा, कांदे साईज.
या सील फास्ट आणि पिकअपचे त्याला किती फवारण्या झाल्या होत्या?
त्याला चार फवारणी केल्या त्या, ते पाच सहा दिवसाच्या अंतरावर केल्या त्या, म्हणजे आज महिन्याच्या नंतर.
किती दिवसाच्या अंतराने? पाच सहा दिवसाच्या अंतराने फवारणी केल्या. बरं. महिन्याच्या नंतर.
हा,
त्याच्यामुळं तुमचा खर्च,
कांदा पेरणीनंतर महिन्यानंतर असं.
हा म्हणजे पेरलेले आपले कांदे होते, त्याच्यानंतर एक महिन्यानंतर आपण ट्रीटमेंट चालू केली, आठ दिवसाच्या अंतराने तीन चार स्प्रे घेतले.
हम्म. हा, त्याच्या महिन्यानंतर. हा. हम्म. हा,
बरं, हे असे स्प्रे तुम्ही अजून मेथीला पण घेतले, मेथीला काय बदल वाटला?
मेथीला मेथीला मेथी काळोखी येणं, पानाची रुंदी वाढते, मेथीची वाढ होती जास्त, लवकर येते असं.
बर बर बर. वाढ. आणि कोथिंबीरमध्ये?
कोथिंबीरीमध्ये ना टाका पडत नाही हे मारल्यानंतर.
हम्म. टाका म्हणजे?
जे दैवर पडतं ना त्याने टाका पडतो खाली, खाली
हां. हम्म.
पिवळ्या पिवळ्या पानं.
पिवळे पानावर तयार होत आहे.
पिवळेपणा येतो किंवा खालची पानं
हां, ते
हा.
पिवळे होऊन जातात, म्हणजे आपले त्याच्यात बऱ्यापैकी नुकसान होते.
हा पिवळे होऊन जातात. हा,
ती या फवारणीमुळे ते झिरो होऊन जातं.
झिरो होऊन जातं आणि कलर जास्त येतो आणि लवकर हे फवारलं माल आठ दिवसाच्या आत जास्त लवकर काढायला येतो, वाढीला येतो असं.
हम्म. वाढीला येतो. आणि तुमचा हा जो फ्रेश माल जो आहे तर व्यापारी पाहिल्यानंतर इतरांपेक्षा दोन पैसे भाव पण जास्त भेटत असेल.
हां. हा, जास्त भाव.
म्हणजे एखाद्याची आता जनरल जुडीचा काय भाव जात होता
जनरल जोडी जात होती पंधरा सोळा वी अठरा पर्यंत.
आणि तुमची
आपली डायरेक्ट बावीस रुपये, म्हणजे डायरेक्ट व्यापारी ऑर्डर द्यायला होती असं.
<laughs> म्हणजे तुमची जुडी एकदम फुल ग्रीनरीमध्ये, मोठी, पानं सारे फ्रेश, त्याच्यामुळे इतरांची
हा. हा, जुडी इतरांपेक्षा मापात, कमी कमी प्रमाणात, एक काडी कमी, पण मग भाव जादा होते असं.
बर भाव तुम्हाला जादा होता कारण तुमची भाजी तशी होती.
हां, भाजी चांगली होती.
म्हणजे तुम्ही मेथी, कोथिंबीर आणि कांदे तिन्ही पिकासाठी हा प्रोडक्ट वापरला, शेपूला पण वापरला.
हा, कांदे. हा, शेपूला वापरेल. हा.
मला वाटतं शेपूचं पण तसंच झालं असेल, ग्रीनरी त्याला फुल असेल आणि त्याची पण जोडी खूप
हा, पिवळा पिवळापणा गायब होतो त्यांनी जास्त असं.
गायब होतो. तर अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, हा जो व्हिडिओ पाहताय त्या सर्वांना माझं सांगणं आहे, जरी आमचं काम डाळिंबावरती असेल पण ह्या हा जादू प्रोडक्ट आहे. म्हणजे लोकांना आम्ही देतोय, बऱ्याच वेळा सांगतोय की हा जादुई प्रोडक्ट आहे साहेब, हा वापरा तुम्ही, तुमच्या शेतामध्ये जे काही पीक आहे ते बहरणार आहे आणि तुमचे पैसे जास्त होणार आहे.
हम्म.
आता हा जो एकरी खर्च आहे काही जास्त नाही आहे, इतर जे औषधं आपण घेतो, पोषक घेतो, याचा खर्च जास्त येतो, याचा खर्च पण कमी आहे.
नाही, जास्त नाही. हा. हो.
तर महाराष्ट्रभरातून शेतकऱ्यांना मी विनंती करतोय की तुम्ही तुमच्या कांदा पिकामध्ये, सोयाबीन पिकामध्ये, तुमच्या मेथीमध्ये, कोथिंबीरमध्ये हा प्रोडक्ट तुम्ही नक्की वापरा आणि भरघोस उत्पादन घ्या. तुम्ही खरं तर दोघं बंधू पण आमच्या ऑफिसला आज दोन वर्षापासून येत आहे, तुम्ही खरोखर समाधानी आहात, खरोखर समाधानी आहे, त्यांच्या चेहऱ्यावर तेवढा उत्साह दिसत आहे.
हा. हा, दोन वर्षापासून. हा.
तर त्यांनी खूप छान आम्हाला व्हिडिओ पण दिला, त्याबद्दल मी दोघा बंधूंचे आभार मानतो आणि पुन्हा एकदा विनंती करतो समग्र शेतकऱ्यांनी की रहाणे ॲग्रोकडे असे भरपूर प्रोडक्ट आहेत, जसं की सिलिकॉन बेस्ड स्टिकर असेल, मायक्रोन्यूट्रनच्या विविध ग्रेड असतील, पी एच बॅलन्सर असेल, हे सारे खूप सारे प्रोडक्ट आपल्याकडे आहेत.
हम्म.
शेवटी विश्वास महत्त्वाचा आहे. आम्ही पण जर तुम्ही शेतकरी मित्रांनी आमच्यावर विश्वास ठेवला तर आमचं पण कर्तव्य आहे की तुम्हाला चांगला प्रोडक्ट देण्याचा.
हो.
तर असे खूप सारे प्रोडक्ट आम्ही देतोय. पिकअप नाईन्टी सारखे प्रोडक्ट आहे आपल्याकडं, ड्रिपॉल आहे, सॉईल बूस्टर आहेत, लिक्विडच्या विविध ग्रेड आहेत, जसं की बावन्न चौतीस आहे, झिरो झिरो पन्नास आहे, तेरा चाळीस तेरा आहेत, असे विविध ग्रेड पण आपल्याकडे आहेत. तर नक्की याचा उपयोग करा आणि तुमच्या शेतीला समृद्ध करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप.